पहिले दगडाचं काम केले, येरी फळड्या, दारूचा धंदा केला, गांजा धंदा मला हसू येतं. गांजा धंदा केला, लय माल कमाला भरपूर सारीना.
हा.
त्यांच्या काळात बरं का, नाही एखादा येईन बाबा तुम्हाला पकडायला.
हां, आता का होतं, आता का होतं, पहिलं पहिलं पहिलं
आता नाही, त्यांच्या काळात.
त्यांच्या काळात त्यांनी भरपूर म्हणजे दारूचं वगैरे परत गांजाचं म्हणजे म्हणजे चांगले मोठे हे होते बाबा.
हां, माय म्हातारीने माय म्हातारीने एवढा डबा पुरून ठेवला पैशाचा,
हो.
केवढा
म्हणजे तला म्हणजे एवढा गोटला ते माझ्या धाकटा
मला सांगायचं ना आधी बाबा, मी लग्नाचे पुरून ठेवायचे बाबा पैसे.
म्हणजे पहिले कपाट लॉकर बिकर काही नव्हते, तर मग जमीन खांदून पुरून टाकायचे.
म्हणजे धाकटा लेक जायचे ना पिशी माहिती दहा रुपयाला, मग ते आम्ही कौलाला
म्हणजे बाबांचा मोठा मुलगा दहा रुपयाला पैसे मागायचे, त्याच्यामुळे मग हे येत बाबांची बायको आणि बाबा आहेत ना, खड्ड खांदून डब्बा पुरून ठेवायचे घरामध्येच पैशाचा.
अच्छा, पैशाचा.
तेवढा डबा घातला बाई नातांना, नातींच्या लेकीच्या पोरीला, लेकाच्या पोरीला.
हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्ख्या जावा, तर एक पाच सहा कमेंट्स आलत्या जेव्हापासून बाबांना पाहिलं सबस्क्रायबर जी आमची फॅमिली आहे त्यांनी. तर हे बाबा आहेत नव्याण्णव वर्षाचे, तर नव्याण्णव वर्षाचे बाबा असून ते इतके फिट कसे आहेत यावरती सबस्क्रायबर आम्हाला म्हटले होते दोन तीन की ताई तुम्ही व्हिडिओ बनवा.
हो, बाबांच्या फिटनेसवर व्हिडिओ बनवा.
तर बाबांचं काय रुटीन आहे, बाबा कसं काय अजून एवढ्या एजमध्ये पण एवढे फिट आहेत, म्हणजे अजून कुठं वाकले नाही काय नाही, आणि
हो, कुठं गुडघे दुखत नाही, कंबर दुखी नाही, पुन्हा दाताचा काही प्रॉब्लेम नाही.
डोळ्याचा नॉर्मल आहे, चष्मा लावतात पण असं इतकं पण नाही की काही दिसत नाही. रात्रीच्या वेळी थोडासा प्रॉब्लेम येतो पण असं एरवी कधी म्हणत नाहीत. आणि मेन सांगायचं म्हटलं तर ते एक सुद्धा टॅबलेट ते खात नाहीत, आतापर्यंत त्यांनी टॅबलेट खाल्लेल्याच नाही कोणत्याच,
हो हो हो. आणि काही दुखत म्हणजे दुखणं हा प्रकार त्यांच्या डिक्शनरीमध्ये नाहीच.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाणं हे त्यांना माहितीच नाही. तर खूप रिक्वेस्टेड कमेंट्स होते की ताई व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवा, दोन तीन कमेंट्स आल्या होत्या, तर मी म्हटलं बनवता येईल. पण काल पण एक कमेंट आली, परवा पण आली की ताई बाबांच्या फिटनेसवर एक नक्कीच व्हिडिओ बनवा. तर मग स्वातीला म्हटलं चला आज बाबांना बसून आपण बनवूयात की बाबांचं म्हणजे लाईफस्टाईल अजून कसं होतं आणि पहिले कसं होतं.
हो
ते बाबा काय करता तुम्ही सांगा बरं रोज?
मग रोज उठलं का तांबर पाणी पितो, चहा पितो,
बाबा उठल्या उठल्या म्हणजे गरम पाणी पितात, तांब्याभर ब्रश केला की लगेच,
हो, लगेच.
कच्चे अंडे पितो आणि गावाकडे जातो पाय पाय तीन
आणि कच्चे अंडे पेतात रोज.
म्हणजे लगेच नाही, म्हणजे उठले ना ते की ब्रश केला की एक तांब्याभर पाणी पितात आणि मग
किलोमीटर.
हो, आणि अजून सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे की दा अजून सुद्धा बाबा मिठाने दात घासतात, मेन गोष्ट ही.
हा
आणि अगोदर पण तुम्हाला माहिती आहे की पहिले लोक काय म्हणायचे ते लिंबाच्या जी काडी असती लिंबाची, त्यांनी दात घासायचे.
काढीने हा
पण दात तंदुरुस्त राहण्याचं एक कारण हे पण की त्या काडीने दात घासायचे पहिले लोक. आणि दुसरी गोष्ट अशी की पहिले लहान मुलं सुद्धा आणि वयस्कर माणसं म्हणजे प्रौढ म्हणजे सगळेच ऊस वगैरे असं दाताने चावून खायचे. त्या ऊसाचा प्रभाव असा व्हायचा की दाताचा व्यायाम होतो. आजकाल आता तुम्ही सांगा, ऊस पाहायला बी भेटत नाही. आपण कधी खातो ऊस? बाबा तुमच्या वेळेस तुम्ही ऊस वगैरे शेतात घुसू घुसू खात होते बाबा, म्हणजे कधी
लय लय ऊस खायचो बघा.
आता मुलांना आयतं काढून द्यावं लागतं ना, खायला नको म्हणतात ते,
असं हो आहे तर कारण विषय हा आहे. आणि व्यायाम वगैरे दातांचा मेन म्हणजे होत नाही. आणि बाबा आम्हाला बसलं की निवांत जर कधी बसलं की सांगत असतात त्यांच्या स्टोऱ्या.
सगळंच सांगतात त्यांची स्टोरी. तर बाबांचं काय, बाबा उठलं की तांब्यावर कोमट पाणी पितात, त्यानंतर बाबा चुलीवरती पाणी तापवतात, लाईट असली ती ठीक आहे, नाही तर त्यांचं त्यांचं काही असून ते उठतात पाचला म्हणजे पाचलाच. कोंबडे आमच्या घरी कोंबडे, कोंबड्यांनी बाग दिला का लगेच ते उठणार, त्यांचं त्यांचं ते चुलीवरती पाणी ठेवतात.
हो, थंडी असो, ऊन असो, वारा असो, कोणत्याही ऋतूमध्ये बाबा पाचला म्हणजे पाचला उठणारच.
उठले की लगेच त्यांचं चुलीवरती पाणी तापून ते सगळ्यात पहिले आंघोळ करतात. म्हणजे सगळ्यात पहिले ते ब्रश वगैरे करून मिठाने दात घासतात. त्याच्यानंतर एक तांब्याभर त्यांचं डेली हे रुटीन की ते पाणी पितात कोमट आणि मग आंघोळ करतात. पाणी तापूस पाणी तापलं की लगेच आंघोळ करून घेतात.
हो, आणि आंघोळ झाली की मग सगळ्या देवांच्या पाया पडणार, घरातल्या आणि आजूबाजूच्या मंदिरांच्या पाया पडणार आणि मग नंतर गावामध्ये जातात.
हा, गावात जातात. गावात गाव आहे आमचं अडीच ते तीन किलोमीटर. एखाद्या वेळेस गाडी मिळाली तर ठीक आहे, अदरवाईज ते पायी पायी जातात.
हो.
म्हणजे आपण मी म्हणते पन्नास मीटर पण आमचं गेट इथं आहे तर गे गा म्हणजे फोर व्हीलर जर आली ना कधी आम्हाला गेट उघडायला जायचा पण कंटाळा येतो. ही म्हणते तू जा, ती म्हणते तू जा, म्हणजे आम्ही मुलांना सांगतो आपल्याला किती कंटाळा येतो, पण ते अजून सुद्धा अडीच ते तीन किलोमीटर ते पायी पायी जातात आणि येतात सुद्धा.
हो हो.
आणि काय की जेवढे कॅलरीज ते इंटेक करतात तेवढे त्यांच्या बर्न होतात. आपण कसं दिवसभर काही ना काही काही ना काही आबाळगाबाळ खातो, तसं त्यांचं बरोबर दोन टायमाचं जेवण आहे.
हो हो हो.
सकाळी म्हणजे गावात आले की ते कच्चे अंडे असले तर दोन कच्चे अंडे ते पितात, आपल्याच्याने पिले जाणार नाही, कुणीच पिणार नाही.
हो हो, कोणीच नाही पिऊ शकत.
आणि दोनच टाइम जेवतात ते, चहा पण काही जास्त घेत नाहीत, दोनच टाइम घेतात, एकदा सकाळी आणि एकदा पाच वाजता.
दोन टाइम चहा आणि दोन टाइम जेवण.
आणि एकदा जेवण केलं दहा अकरा वाजता डायरेक्ट त्यांचा नाश्ता वगैरे काहीच नसतो. दहा अकरा वाजता त्यांनी जेवण केलं की ते मध्ये आले काहीच खात नाही, असं बाहेरचं नाही, किती काही बिस्किट असो काही पडलेलं असो ते काहीच खात नाही.
हम्म.
असलं फळ केळी वगैरे जर आवडत असली दिली तर खाते, नाहीतर नाही. आणि मेन संध्याकाळचं त्यांचं रुटीन असं आहे, सूर्य मावळला की त्यांना जेवायला लागतं.
हो, आणि
मग ते तुम्ही सकाळचं द्या, दूध भाकर द्या, काही द्या,
काही पण द्या. आणि सूर्य उगवला की पहिले सूर्याला नमस्कार करणार, मावळला की सूर्याला नमस्कार करणार. आणि म्हणजे अजून सुद्धा बाबा भरपूर प्रमाणात पाणी पितात की अजून सुद्धा म्हणजे जर बसले ना तर बॉटल भरून सोबतच असते त्यांची, एका बिसलरीमध्ये म्हणा किंवा बॉटलमध्ये पाणी भरलेलं असतं.
तो त्यांच्या शेजारी पाणी ठेवलेलंच असतं.
हा, आणि पितात ते.
म्हणजे उठायचं जरी कंटाळा आला तर ते पाणी पित राहतात. तीन चार चार पाच बॉटल ते दिवसाच्या भरून घेतातच पिण्यासाठी.
हम्म. तर आपलं एवढं होत नाही किती नाही म्हणलं तरी.
आणि त्यांचा एक रूल आहे की सकाळी लवकर उठणे आणि संध्याकाळी सूर्य मावळला, सूर्य मावळल्याच्या नंतर जेवायचं नाही, त्याच्या अगोदर जेवायचं. आणि काही असो मग स्वयंपाक झालेला असो नसो, सकाळचं असलं किंवा दूध असलं, दूध दूध जरी दिलं तरी त्यांचं काम होतं. दूध चपाती किंवा दूध भाकरी ते चुरून खातात आणि लगेच अर्धा एक तासाने ते झोपतात जेवण केलं की.
हम्म.
मग कुणी बाराला जेवा बाराला या, काही नाही, त्यांचं एकदा जेवण झालं की ते झोपून घेतात.
हम्म.
आणि सकाळी उठणे आणि संध्याकाळी लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे हा त्यांचा म्हणजे खूप हे नियम खूप कडक आहे, काही असो तिकडं.
आणि दुसरं तर कॅल्शियम युक्त जास्त खाणं पहिल्या पण खाल्लेलं आहे ना, अजून पण बाबा त्याच्यामुळे आता हाडे वगैरे त्यांची असे कमरेमध्ये कुठं वाकलेली नाही तर.
बाबा काय काय खाल्लेलं आहे तुम्ही
मटण खाल्ले, ससे खाल्ले, बोकडे खाल्ले, दूध केलं म्हशीचं.
आता? गावात किती किलोमीटर जाता सांगा?
आता तीन किलोमीटर जवळजवळ ते.
तीन किलोमीटर जवळजवळ ते पायी पायी जातात रोज. हा रोज.
हो.
आणि
गेल्यावर सगळ्या देवाच्या पाया पडायचे, मग बसायचे.
हम्म.
आणि काठी फक्त शोला आहे हातात, काठीची त्यांना गरज नाहीये, पण कुत्रे वगैरे असतात
हो, गरज नाही.
हम्म.
रस्त्याने, त्याच्यामुळे आम्हीच सांगितलं की एक हातात ठेवत जा काठी, कुत्रे वगैरे नाही का एखादं जर पिसाळलेलं असलं तर त्याच्यामुळे ते हातात ठेवतात, नाही तर काठीची त्यांना बिलकुल गरज नाहीये.
हो.
म्हणजे आमच्या अक्का त्यांची मुलगी असून त्या गळाल्यात पूर्ण, त्यांना ही गोळी द्या ती गोळी द्या, म्हणजे इतक्या टॅबलेट घेतात, हात दुखतं कुठं काय दुखतं, पण ते त्या म्हणजे एक म्हणजे अक्का सारखे म्हणतात तुझं का कधी दुखत नाही, मग आम्ही त्यांना ओरडत असतो कशाला तुम्ही नजर लावता, तुमचं दुखतंय तुम्ही शांत बसा ना गोळ्या घेऊन, त्यांना कशाला रोजच म्हणतात तुझं.
हो. कंबर दुखते, गुडघ्या दुखतात, सगळं काही दुखतं, पण हा त्यांचं काहीच नाही. <chuckles> बाबा पण त्या जर म्हणलं ना माझं हे दुखतं ते दुखतं, बाबा म्हणते शांत बस, तुझं माझं बरं काही नाही दुखत, तुझंच काय दुखतं. <chuckles> हा.
सकाळी
हा त्यांना खवळत असते, माझं मी तुझा बाप आहे, माझं काय नाही दुखत, आणि तुझं कसं काय काही दुखतं, रोजच आलं का इवळत राहते की हे दुखतं ते दुखतं, बाबा खवळत असते.
हम्म.
म्हणजे त्यांची मुलगी असून त्यांचं ह्या वयात म्हणजे हे आले आणि बाबांचं बघा एवढे फिट आहेत म्हणजे ते, आणि शरीर आहे तर सगळं काही आहे हो, हे आपल्याला कळतं पण वळत नाही.
हम्म.
आपण एवढे रूल्स नाही फॉलो करू शकत.
हो.
आपण एकदा जेवलं की मध्ये आधी आपल्या समोर पडतच काही असं, आपण लगेच शक्यतो बाहेरचं लगेच आपल्याला म्हणजे ते नाही कंट्रोल होत, आपण लगेच खातो, तसं त्यांना काही नाही त्यांच्या पुढं ते नाही खाणार.
हो. हो. आणि म्हणजे हो, पहिले पण नाही खाल्लेलं, अजून पण बाबा जर बाहेरचे कोणत्या वडापाव आवडीने खातात, वडापाव खातात, पण दुसऱ्या एका कोणत्या गोष्टी आणल्या तर नाही खात ते.
नाही आवडते सगळं.
ते म्हणतात नाही आवडत मला, म्हणजे बाहेरचं सवय पण नाही आणि अजून पण नाही खात, किती फोर्स केला तरी पण नको म्हणतात.
आणि रोज त्यांच्या म्हणजे आहारामध्ये दूध वगैरे आहे, त्याच्यामुळे म्हणजे त्यांना म्हणजे ती सवयच लागून गेलेली एक नाही का, त्याच्यामुळे फिट येतं. आणि आम्हाला पण आमची पण इच्छा आहे अजून की आता त्यांचा बर्थडे तर जवळ आलायच, तो तर आम्ही धुमधडाक्यात साजरा करू, पण ऍटलिस्ट माझ्या आर्यनच्या लग्नापर्यंत तरी बाबांनी जागावं आमच्या अशी. होय बाबा,
हो, कारण की आर्यन आता आता तुम्ही आ- का
काय नशीब आता.
कालच्या व्हिडिओमध्ये.
कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल, पंधरा वर्षाचा आहे, तर अजून वेळ आहे त्याला लग्नासाठी, पण तरी सुद्धा हा राहतील ना, का नाही राहणार, शंभर टक्के राहणार.
पण अजून असं मला असं वाटतं दहा बारा वर्ष बाबाला काही नाही होणार, दहा बारा वर्ष बाबा, कारण आता एवढे फिट आहेत म्हणलं अजून अजून.
शंभर ते वीस वर्ष म्हणतो, म्हणजे वीस वर्ष असलं काय शंकर.
<laughs> कोण हे म्हणते का वीस वर्ष, वीस वर्ष जगा चांगलं की बरं की वाईट, पण एक आशा म्हणजे निदान
हा. हम्म.
आणि
आर्यनच्या लग्नापर्यंत तरी असेच फिट.
आणि हीच पिढी आहे आपल्याला एवढी पाहायला भेटती, इथनं पुढचं आता साठ साठ पासष्ट तर भरपूर झालं.
पन्नास साठ पासष्ट लय
<chuckles>
गळाले मा मागचे मेले पार गावात कोणी नाही.
लांब गेली तू. बाबांच्या पिढीचं कुणीच नाही आमच्या गावात,
नाही नाही
हो.
विचार करा तुम्ही. मग बाबांच्या बॅचचं आहे ना, जे बाबांच्या काळातले होते, बाबांच्या
कोणी नाही.
हम्म.
म्हणजे पुढचे सुद्धा कोणीच म्हातारे नाही. सगळ्यात म्हणजे आमच्या गावातले बाबाच हे आहेत, वयस्कर आहेत.
हा, तंदुरुस्त आणि
मग काय
हा म्हणजे नव्याण्णव वर्ष म्हणजे it is not joke ना, नव्याण्णव वर्ष कुठं म्हणजे पुढच्या वर्षी बघ ना सेंचुरी हंड्रेड कम्प्लीट होईल त्यांचे, शंभर, मग त्याच्यानंतर एकशे एक, एकशे दोन, म्हणजे काही काही जण जगतात.
अजून काहीच नाही. हम्म. हो.
पहिले लोक जगत होते. माझ्या आजीची जी आई होती ना, ती पण मला वाटतं काहीतरी एकशे आठ वर्ष जगली होती.
हो.
वडील सॉरी आजीचे वडील माझ्या,
हो हो. आणि मेन म्हणजे आळस नाहीये, आळस हा माणसाचा शत्रू आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मेन म्हणजे त्यांना को- त्या गोष्टीचा आळस नाहीये बिलकुल. म्हणजे असं जरी म्हटलं ना जा तिथपर्यंत चक्कर मारून या, दिवसभरात किती चक्रा मारल्या तरी ते म्हणणार नाहीत की नको म्हणून.
म्हणजे ते एक आमच्या घरातले एरो एरोप्लेनच आहेत ते.
हा हा हा.
आमचं म्हणजे अडीच तीन किलोमीटर वर वरती मार्केट आहे घरापासनं, म्हणजे जवळ नाही एकदम दुकानं वगैरे.
हो. ज्यावेळेस दोन्ही फौजी नव्हते त्यावेळेस इमर्जन्सी काही गोष्ट आणायची म्हणली तर बाबाला जर म्हणलं, हो एरोप्लेन.
तर मग आमचं एरोप्लेन, आमचं एरोप्लेन बाबा होते.
म्हणजे बाबाकडे पैसे दिले आणि सांगितलं हे आणा की किंवा मग एका चिटवर लिहून दिलं चिठ्ठीवरती, तर आपलं काही काम होत तर पटकन लगेच ते जाऊन यायचे. आणि बलकी आमच्या तिथं आमच्या तिथं बलकी गाड्यांची सोय नाहीये, ऑटोची सोय नाही, ते पॅग वगैरे काहीच नाहीये.
हो, अर्धा तास भरपूर, अर्धा तास पण भरपूर होतात.
कुणाच्या गाडीला हात करायचा पटकन मिळाली तर आहे, नाही तर तोपर्यंत सनाट पाय पाय निघायचं. आणि जोपर्यंत गाडी येता जाता दिसली हात करून मग बाबांना सगळे गावातले ओळखतात, मग बसून लगेच यायचं. म्हणजे इतकी पटपट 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 ते कामं करायचे, एक अर्धा तास तर आम्ही म्हणतो इतके पटकन एरोप्लेन कसं काय आलं आपलं जाऊन. <laughs> जेवलं ना की ते दुपारी असो संध्याकाळी असो, जेवण केल्याच्या नंतर ते ताटाच्या नित्य नियमाने पाया पडतात.
हो हो हो.
म्हणजे मी नोटीस केलंय का बाबा पाया का पडतात तुम्ही ताटाच्या?
पहिले पण सवय म्हणून मला पहिले पण सवय म्हणजे आता नाही.
म्हणजे ते देवाला म्हणत असतील
सवय म्हणजे क- काऊन पडतात?
जेवलो का पहिले ताटाच्या पाया पडत होते.
की म्हणजे काही काहींना नाही मिळत ग तेवढं सुद्धा जेवण माता.
हा, अन्नपूर्णा माता जेवण, ते जेवण आहे आपलं ते नाही का, अन्न आहे पूर्ण ब्रह्म.
हा
आणि आजचा दिवस सुखाचा गेला असं ते संध्याकाळी स- सूर्याच्या पाया पडून, जेवण झाल्यानंतर बी पाया पडून मग झोपायचं.
जे ताटाच्या पाया पडतात ते जेवलं की मग काही असो काही खा, म्हणजे दोन टाइम जेवलं ना काही खाल्लं तरी ते ताटाच्या पाया पडतात.
हा, आणि झोपायच्या वेळेस पण बेडवर बसले ना की सगळ्या देवांची नावं घेतात हात जोडून, असं
सगळ्या देवांचे
ते नियमच आहे मग.
सगळीकडं सगळीकडं
नेहमीचे ते बघा.
प पहिले नियमच आहे.
असं इकडं पडतील ह्या दिशेला ह्या दिशेला ह्या दिशेला माग वरती आणि मग झोपते.
सगळे पार एक ना देव का माग.
एक नाही हुकायचं म्हणतात त्या काय का, नित्य नेमान ठरलेले आहेत त्यांचे रोज.
नाही नाही खरंच ना मा रोज येते माळा त्याने माळा त्याने पाय पडायचे, उठताना पाय पडायचे पाच बऱ्या हा
आणि सकाळी पण सकाळी पण उठल्यावर.
पाच बाऱ्या, पाच बाऱ्या, एकदा नाही पाच बाऱ्या.
बघा.
तर बाबांचा आणखी एक सिक्रेट तुम्हाला सांगते की बाबा रोज नित्यनेमाने दगडाने हातपाय घासतात. आपण साबण लावतो, ह्या कंपनीचं साबण हे प्रोडक्ट प्रोडक्ट वापरून वापरून कचा कचा चोळतो अंगाला, तसं ते नित्यनेमाने दगडाने अंग घासतात. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण डोंगराला गेलतो तेव्हा पण मी दगड म्हणजे घे घे म्हणत होते ताईला, ताई म्हणली आपला दगड घेतलेला त्यांना आवडणार नाही, त्यांच्या हाताने ती बरोबर ओळखून दगड घेतात. आणि हो
आणि सिक्रेट म्हणायचं म्हटलं तर बाबांचे ना एवढं वय असून टाच उरलेली नाही, एक पण भेग त्यांच्या टाचेला नाहीये, एक पण नाहीये.
हो, कारण की नित्य नियमाने ती घासून घासून एकदम मस्त चकचकीत क्लीन.
तसं आपले तरी आपले पण नाहीच बरं का, पण शक्यतो बऱ्याच लोकांचे पाय टाचा उरलेल्या असतात.
हा
नाही नाही
वयस्करांच्या तर बापरे एवढे म्हणजे वावरात कसे ते पाणी नसल्यावर अशा भेगा पडतात डायरेक्ट कापल्यावानी,
आपल्याला आपल्या नावाच्या तो कर म्हणे अजून
हा, म्हणजे अजून पण त्यांच्या स्किन जरी
तशा डायरेक्ट भेगा असतात. आमच्या आत्ताच्याच आहेत काकांच्या टाचा उरल्यात, पण बाबांच्या अजून बिलकुल म्हणजे असे प्लेन पाय आहेत, बिलकुल टाचा वगैरे कुठंच उरलेलं नाहीये. काय काय खाल्लेलं आहे बाबा तुमच्या काळात?
अरे सशाचं मटण मासे लावरा म्हणते तुम्हाला नका झाला.
तुम्ही स्वतः पकडून ना स्वतः शिकार करून खायचे ते
हा लई बाबा लई वशात खाल्लेले म्हशी गोरपडी म्हशीचं दूध,
घोरपडी है ना,
म्हशीचं दूध, बोकड्याची चरबी.
चार म्हशीचं दूध. हा
म्हणजे त्यांना काही काही नव्हतंच ना खायला असं. म्हणजे त्या काळात एवढं खायचं, जेव्हा दुष्काळ पडला ना तर बाबांचे जे वडिलांचे वडील होते तर दुष्काळ पडला खायला काय नव्हतं, तर त्यांनी बैल विकला. बैल विकला तर हे यांचे जे फॅमिली होती ते बैल विकलेले पैशाचं त्यांनी एक दिवसातच खाऊन घेतलंय बाबांनी त्यांनी.
हा
ते म्हातारं टेन्शन घेऊन दुसऱ्याच दिवशी वारलं की आता मी है ना बाबा, ते वारले होते ना.
खरं मग खरं हा खरं बरोबर. हा माझा पोरं काय दोन चार पोरं आम्ही सगळे
म्हणजे ते यांचे वडील हा की एकच एक बैल विकला, एक बैल विकला आणि एकच दिवसात ह्यांनी खाल्लं, मी ह्यांना पाच रुपयाला बैल विकला, मी
पाच रुपयाला.
पाच रुपये
कसं ह्यांचं पालन पोषण करणार दुष्काळाच्या ह्याच्यात. ते दुसऱ्या दिवशी त्यांना टेन्शन आलं आणि डासत घेऊन ते वारले.
डासत घेऊन. तर बाबांचं तर थोडं तरी रहस्य तुम्हाला समजलं असेल ना, मला तर माहितीच होतं, तुम्हाला समजलं असेल दातांचं किंवा मग हे कंबरदुखी गुडघेदुखी अजून का नाही.
समजलं असेल सगळ्यांना, समजतं सगळ्यांना, कळतं पण वळत नाही. आपल्याला सुद्धा तेच आहे, आपण करू शकत नाही कारण आपल्याला सगळ्या ह्या फॅसिलिटीजच्या सवयी लागलेल्या आहेत आणि ते होऊ शकत नाही.
हा तेच तेच तेच. हम्म.
त्यांच्या काळात त्यांना नाही मिळाल्या त्यामुळे त्यांना ती तशीच सवय आतापर्यंत लागत गेली. तसं आपल्याला सगळं मिळालं त्याच्यामुळे आपल्याला आपण एडिक्ट झालोय त्या सगळ्या फॅसिलिटीच्या. आता आपण नाही होऊ शकत, आपलं म्हणजे त्याच्याशिवाय काम होऊ शकत नाही.
हो
तर जसं की सांगितलं, हेच आहे बाबांच्या फिटनेसचं रहस्य, बाकी काहीच नाही. लवकर झोपणे, लवकर उठणे, हेल्दी खाणे, दूध वगैरे दोन टाइम खाणे, मधला आगळबगाळ काहीही न खाणे आणि रोजचा अडीच ते तीन किलोमीटर वॉक, दूध, अंडे, एवढंच बाबांच्या फिटनेसचं रहस्य आहे.
हो हो हो.
तर I hope तुम्हाला सुद्धा समजलं असेल काय रहस्य आहे. तुमच्या कमेंट्स येत होत्या.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पडेल. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.